नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या एकोणतीस डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे एजे आणि लीला दोघे जण किचनमध्ये असतात आणि त्याच वेळेस आता हा एजे या लीलाला बोलतो की आपण आज काहीतरी तुझ्या आवडीचं बनवूयात, काय बनवायचं आहे नेमकं, असं पण एजे ह्या लीलाला विचारतो. तेवढ्यात आता लीला ही आपल्या हातामध्ये एका डिशमध्ये शेवया घेऊन येते आणि बोलते की आज आपण शेवयांची खीर बनवूयात. त्यानंतर आता इकडे सरस्वती आणि लक्ष्मी दोघी पण आता इकडे ह्या लीलाचं आणि एजेचं जे काही बोलणं चालू असतं ते गुपचूप ऐकत असतात. त्याच वेळेस इकडे ह्या लीलाच्या पाठीमागे आजीसुद्धा असतात. इकडे आता हा एजेसुद्धा लीलाबरोबर ती शेवयाची खीर बनवण्यासाठी तयार झालेला असतो आणि दोघांनी मिळून आता ती शेवयांची खीर छान प्रकारे बनवलेली असते. त्यानंतर आता इकडे ती बनवलेली खीर एका डिशमध्ये घेऊन हा एजे त्याच वेळेस आता इकडे या एजेने आणि लीलाने जी काही बनवलेली खीर असते ती खीर एका डिशमध्ये घेऊन आय एजे अंतराच्या फोटोसमोर येतो आणि बोलतो की अंतरा, तुला आवडणारी ही स्पेशल खीर खा तू खीर आता, असं पण आता इकडे हा एजे या अंतराच्या फोटोकडे बघत बोलत असतो आणि ती खीर आता या अंतराच्या फोटोसमोर ठेवतो. आणि त्याच वेळेस आता इकडे एजे पुन्हा या लीलाकडे येतो. लीला किचनमध्ये असते. आता पुन्हा काहीतरी दोघे जण मेनू किचनमध्ये बनवत असतात आणि तेवढ्यात आता ह्या लीलाच्या हाताला चांगला चटका लागतो. आता ही लीला आई ग आई ग असं म्हणू लागते आणि तो जो काही हात असतो तो थोडासा हातामध्ये धरू लागते. तेवढ्यात आता एजे पटकन ह्या लीलाचा हात आपल्या हातात घेतो आणि त्यावर अगदी प्रेमाने फुंकर मारू लागतो. तर मित्रांनो बघा, आता एजेला सुद्धा लीलाविषयी खूप प्रेम वाढलेलं आहे. तर मित्रांनो आता एजे लीलाच्या प्रेमात पडणार का हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.